सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामी चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, सध्याच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक माणूस दोन पैसे कमावण्यासाठी आणि बचतीसाठी अहोरात्र कष्ट करतो. अनेक वेळा खूप प्रयत्न करूनही पाहिजे त्या प्रमाणात पैसे मिळत नाहीत. उत्पन्न वाढत नसल्याने बचतही होत नाही. त्यामुळे जीवनात कायम आर्थिक चणचण निर्माण होत असते. आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत. आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर वाढवण्यासाठी रविवारी हे उपाय केल्यास धन, वैभव आणि आपली कीर्ती वाढते. या उपायामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतात. यासोबतच आपली नोकरी व व्यवसायातही खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. चला तर मग पाहू की रविवारच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. पहिला उपाय आहे, आपल्या घरातील प्रमुख स्त्रीने सकाळी सूर्योदयापूर्वी उठून तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्या आणि हे पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडावे. असे केल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात कधीही दारिद्र्य येत नाही. दुसरा उपाय आहे धनप्राप्तीसाठी रविवारी तीन नवीन झाडू खरेदी करून घरी आणा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे तीन झाडू देवीच्या मंदिरात ठेवा. झाडू ठेवताना एक गोष्ट लक्षात असू द्या की तुम्हाला मंदिरात जाताना कोणीही टोकू नये. तिसरा उपाय आहे, रविवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली कणकेचा चारमुखी दिवा बनवा आणि तो दिवा प्रज्वलित करा. हा उपाय केल्याने खूप मोठ्या प्रमाणात धनलाभ होतो आणि पैशाची बचतही वाढते. हा उपाय तीन रविवारी केल्यास भरपूर प्रमाणात धनलाभ होतो. चौथा उपाय आहे, धनहानीच्या समस्येवर मात करण्यासाठी रविवारी तलाव किंवा नदीच्या काठावर जाऊन माशांना पीठ खाऊ घाला. पाचवा उपाय आहे, रविवारी रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दूध बाजूला ठेवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून घ्या आणि नंतर बाबळीच्या झाडाच्या मुळाशी हे दूध टाकावे. हा उपाय तीन ते सात आठवडे केल्यास नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात धनलाभ होतो. स्वामी भक्तांनो, रविवारच्या दिवशी हे उपाय केल्यास आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर व धनप्राप्ती नक्कीच होते. त्यामुळे हे उपाय रविवारच्या दिवशी नक्की करा. हे उपाय सोपे तेवढेच प्रभावशाली देखील आहेत. उपाय करायला काहीच हरकत नाही. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, उपायासोबत तुमच्या प्रयत्नाची, कष्टाची आणि परिश्रमाची जोड ठेवा. तुम्हाला यश नक्कीच येणार, यात काही शंका नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.